रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. प्रेम प्रकरणातून विवाहितेची राहत्या घरात हत्या केल्याची धक्कादायक घटना साताऱ्यातील शिवथर येथे घडली होती. पोलिसांनी आरोपीला बारा तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीनं प्रेम प्रकरणातून हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. सोमवारी शिवथर येथे पूजा जाधव या महिलेचा प्रेम प्रकरणातून गळा चिरून खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी तपास सुरू करत आरोपीला बेड्या ठोकल्यात. सातारा तालुक्यातील शिवथर येथे सोमवारी पूजा जाधव या विवाहित महिलेचा तिच्या राहत्या घरी गळा चिरून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणात संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र सातारा तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या बारा तासात शिवथर गावातीलच अक्षय साबळे या आरोपीला पुण्यातून रात्री उशिरा अटक केली आहे. त्याची पोलिसांनी चौकशी केली असता हा सर्व प्रकार प्रेम प्रकरणातून घडला असल्याचं त्यानं कबूल दिली आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात अक्षय साबळे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.